राज्याचे गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म विभागाचे राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकज भोयर हे अठरा फेब्रुवारी रोजी मंगळवारी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी गोंदिया जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या प्रेरणा सभागृहात आयोजित संवाद मेळाव्यात पोलिसांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या जाणून घेतल्या. तर महाराष्ट्र पोलीस संपूर्ण राज्यात चोवीस तास अलर्ट राहून आपले रक्षण करतात, त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांचं देखील काही समस्या असू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रात पहिल्यांदा गृह विभागाच्या वतीनं पोलिसांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न राज्याचे गृह राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी गोंदियात केलाय. येत्या काही दिवसात पोलिसांना आणि त्यांच्या कुटुंबियांना उद्भवणाऱ्या समस्या कशा प्रकारे सोडवता येतील यासाठी उपाययोजना करणार असल्याचं गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितलं. तर राज्यात पहिल्यांदाच गृहराज्यमंत्री पोलिसांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या समस्या जाणून घेतल्यानं पोलिसांच्या आणि कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हास्य पाहायला मिळालं.
संपूर्ण महाराष्ट्रामधले पोलीस हे मागच्या अनेक वर्षापासून चोवीस तास आपल्या राज्यातल्या नागरिकांना रक्षण करण्याकरता, त्यांना सेवा देण्याकरता तत्पर असतात. त्यांच्या परिवाराच्या देखील काही समस्या राहू शकतात, त्याच्याकरता प्रत्यक्ष त्यांच्या परिवारासोबत संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न आपण यावर्षीपासून सुरू केलेला आहे. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा दौरा होतो त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांना सूचना करून या पद्धतीच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात येते.
सर, नक्षलग्रस्त जिल्हा आहे, इथल्या पोलिसांच्या काय नेमक्या समस्या समोर आलेल्या आहेत आपल्या निदर्शनात?
या ठिकाणी तर अभिनंदन केलं पाहिजे पोलीस विभागाचं की अनेक नक्षलास त्यांना समर त्यांचं हे करून आत्मसमर्थन करून ह्या ठिकाणी त्यांनी नक्षलीपणा सोडलेला आहे. नंतर काही छोट्या समस्या त्यांच्या दैनंदिन जीवनासोबत त्या काही प्रमोशन संदर्भातल्या होत्या, काही विद्यार्थ्यांच्या शिक्षणासंदर्भातल्या होत्या, काही त्यांच्या रिटायरमेंट नंतरच्या समस्या होत्या. ह्या सर्व समस्या ऐकून त्याचं एकत्रीकरण करून आपण शासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.